जळगावात तरुणावर बेछूट गोळीबार, एक गोळी लागल्याने गंभीर जखमी. जळगावातील एम जे कॉलेज मागे गुलमोहर कॉलनीत घडली घटना. येथील उच्चभ्रू वस्तीत एम जे कॉलेज मागील गुलमोहर कॉलनी परिसरात मीनाताई ठाकरे मार्केट येथे रात्री दहा वाजता एका तरुणावर गोळीबार करण्यात आला. यामध्ये पोलिसांनी संशयित आरोपीचे नाव निष्पन्न केले असून त्याला ताब्यात घेण्याचे काम सुरू होते. दादू उर्फ महेंद्र समाधान सपकाळे वय वर्ष बावीस राहणार पिंपराळा हुडको जळगाव असे जखमी तरुणाचे नाव आहे. तो परिवारासह पिंपराळा हुडको परिसरात राहतो. गुरुवारी दिनांक चोवीस एप्रिल रोजी रात्री दहा वाजता तो एम जे कॉलेज मागील मीनाताई ठाकरे मार्केट येथे आला होता. तेथे संशयित आरोपी विशाल कोळी व इतर संशयितांनी रामनवमीला झालेल्या वादातून महेंद्र सपकाळे यांच्यावर गोळीबार केला. त्यात महेंद्र यांच्या उजव्या बाजूने कमरेखाली गोळी लागली आहे. तर गोळीबार करून संशयित आरोपी फरार झाले. घटनेची माहिती रामानंद नगर पोलीस स्टेशनला मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. यामध्ये अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, डीवायएसपी संदीप गावित यांनी पाहणी केली. घटनास्थळजवळ जिवंत गोळी आढळून आली आहे. दरम्यान एलसीबी फरार संशयित आरोपींचा शोध घेत असून शासकीय रुग्णालयामध्ये गर्दी पाहायला मिळाली. प्राथमिक उच-, उपचार दरम्यान दादू सपकाळे याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. रामानंद नगर पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करण्याचे प्राथमिक काम सुरू होते. जखमी व हल्लेखोर हे सराईत गुन्हेगार असल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी एम एच नाईन्टीन न्यूजशी बोलताना सांगितले. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
अ, आज रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जळगावमध्ये गुलमोहर कॉलनीत मीनाताई ठाकरे कॉम्प्लेक्सच्या एरियामध्ये अ, स- आज रात्री साधारण नऊ साडेनऊ नऊ चाळीसच्या दरम्यान अ, महेंद्र सपकाळे या युवकाच्या पायावर गोळी मारलेली आहे. अ, त्याच्यात त्याच्या सांगण्याप्रमाणे अ, पाच ते सहा जण होते. अ, त्यांची आता ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. अ, त्यांना मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये इकडे आणलेलं आहे. त्यांच्यावर ट्रीटमेंट सुरू आहे. त्याच्या अ, उजव्या अ, मांडीमध्ये हिप बोनच्या तिथं गोळी लागलेली आहे. तिथं आतमध्येच आहे बुलेट आणि अ, एक गोळी लागलेली, एक आम्हाला एक गोळी आम्हाला स्पॉटवर सापडलेली आहे, पूर्ण जिवंत अ, गोळी. अ, बाकीचा आता तपास सुरू आहे. अ, आरोपींना शोधण्यासाठी आमचे लोकल क्राईम ब्रँच आणि पोलीस स्टेशनचे डी बी पथक रवाना झालेले आहे. आरोपी मिळाल्यानंतर आणखीन अ, तपासामध्ये क्लिअर होईल.